मला काहीही प्रॉब्लेम आला नाही सर. तुम्ही ज्या प्रकारच्या ट्रिक्स, मॅथच्या ट्रिक्स वगैरे एकदम एक्झॅक्ट सांगितलं सर.
कशाचा पेपर दिला तुम्ही?
मुद्रांक शुल्क विभाग.
असं असं कधी झालं?
आता झाला सर 3 तारखेला पुण्याला.
असं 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 चांगला गेला पेपर?
हो. हो सर, चांगला गेला. तुमचे शिकवण्याची ट्रिक्स आहे ते एकदम एक्झॅक्टली एकदम ओके सर. आणि एकदम कळतंय पण की कुठे आपल्याला प्रॉब्लेम येतो, काय होतं, एकदम एक्झॅक्ट कळतं सर का आपण कुठे चुकतो, काय चुकतो तर.
असं
कारण तुमची शिकवण्याची पद्धत आणि ते समजून सांगण्याची पद्धत फार वेगळी आहे ना सर.
असं. हम्म, हम्म.
हो, त्याच्यामुळं एकदम एक्झॅक्ट. तरी मी तुमचं एक दोन लेक्चर मिक्स झालं सर माझ्याकडून, ते आपण तुम्ही वारीमध्ये गेले होते वाटतं.
हां हां.
त्याच्या आधीचे. आणि सर आता GMCचे लेक्चर कधी चालवणार तुमचे?
हां. टाकतो ना त्याचे आता.
हो का?
आता आपण DMER वगैरे फोकस करतोय, तलाठी फोकस करतोय. चांगला पेपर गेला समजा.
सगळ्याच संपूर्ण. हो सर, चांगला गेला सर.
असं marathi, english, गणित, बुद्धिमत्ता.
हो. marathi english तर प्रॉब्लेम वगैरे काही चालला नाही, फक्त थोडं reasoning ला आला सर, थोडा नॉर्मल नॉर्मल.
असं असं ते रिव्हिजनचा विषय असतो reasoning.
हां पण हो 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 ना.
थोडं रिव्हिजन कमी पडलं तर मग जरा अवघड जातात.
हां, होतं सर. बाकी पण marathi व्याकरण आणि gk आणि इंग्रजी grammar ला काहीच प्रॉब्लेम नाही सर.
हं. म्हणजे अभ्यास केल्याचा फायदा झाला, व्हिडिओज बघितल्याचा तुम्हाला बऱ्यापैकी.
व्हिडिओचा भरपूर फायदा झाला लगेच सर.
असं आहे ना.
हां, तरी मग मी म्हणजे माझ्या ॲक्च्युअलमध्ये मी लय पहिले जॉईन करायला पाहिजे होतं, पण ते मला थोडं लेट माहिती झाल्यामुळे तरी मी भरपूर कवर करून घेतलं ते.
असं असं काय हरकत नाही ना, या परीक्षेत आलं तर चांगलं आहे, नाही आलं तर पुढची एखादी एक्झाम.
हो सर. हो चालेल सर.
अभ्यास वाया नाही जाणार. हं?
हो हो चालेल सर. आता GMCची करतोय सर मी.
यस यस, GMCचे मी लेक्चर टाकतोय.
हो हो.
त्याचं आपण करतोय सगळं, कारण की ती मोठी संधी आता ही घाटीच्या जागा आहे संभाजीनगरच्या.
हो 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 हो.
ती चांगली संधी आहे ती. आणि प्रश्न तुम्हाला लक्षात आले की एवढं जास्त हे नाही आहे काय, अवघड नसतात, फक्त अभ्यास पाहिजे थोडा.
सर तुम्ही प्रॉपर नाही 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 टफ नाही. हो, अभ्यास पाहिजे.